नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा जाधव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच जणांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. आता हे फॉर्म कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झालेले आहेत, तुम्ही कोणत्या चुका केलेल्या आहे, त्याचे जे काही रिझन आहेत ते आता आलेले आहेत. आता कोणकोणत्या कारणामुळे फॉर्म आपले रिजेक्ट झालेले आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुमचा फॉर्म तुम्ही लगेच चेक करू शकता. ॲप चालत नसेल तर थोड्या वेळानंतर ट्राय करा. चला तर मग अशी कोणकोणती कारणे आहेत ज्यामुळे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ते आपण पाहूया. तर मित्रांनो, आपल्या फॉर्मचं स्टेटस पाहण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर इथं खाली केलेले अर्जावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जे काय अर्ज केले आहेत ते इथे दिसतील, त्याचं स्टेटस पण इथे दिसेल. स्टेटस जर डिसअप्रूव्ह दिसत असेल तर तो आपण अर्ज ओपन करायचा आहे. डिसअप्रूव्ह म्हणजे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर हा ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्टेटस दिसेल. तुम्ही इथे पाहू शकता, this survey rejected disapprove असं दाखवत आहे. व्ह्यू रिझनवरती क्लिक केल्यानंतर इथे रिझन दिसून येतो. आता कशामुळे फॉर्म रिजेक्ट झाला ते त्यांनी इथे सांगितलं आहे. तर या केसमध्ये पाहिलं तर सर्वे रिजेक्शन रिझन इतर कारणे वैयक्तिक बँक खाते नाही असा रिझन दिला आहे. वैयक्तिक बँक खाते नाही म्हणजे यांनी जॉईंट अकाउंट दिलं होतं, पर्सनल अकाउंट दिलं नव्हतं, त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. त्यामुळे जॉईंट अकाउंट चालणार नाही, वैयक्तिक अकाउंट लागणार आहे. तसेच अजून कोणकोणत्या कारणामुळे फॉर्म रिजेक्ट होतात ते आपण पाहूया. भरपूर प्रमाणात फॉर्म रिजेक्ट होत आहेत, अगदी छोट्या छोट्या कारणावरून सुद्धा फॉर्म रिजेक्ट होत आहेत. तर आता या केसमध्ये तुम्ही पाहू शकता, हा जो फॉर्म रिजेक्ट झाला आहे त्याचं कारण आहे हमीपत्रामध्ये खुणा केल्या नाहीत. तर मित्रांनो, हमीपत्रामध्ये टीक केली नसेल तरीसुद्धा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तेव्हा इथून पुढे फॉर्म भरताना हमीपत्र व्यवस्थित टिक करून भरा, सही आणि टिक मार्क चेक करून मगच फॉर्म सबमिट करा. तर आता पुढे पाहूया, पुढचा जो रिझन आहे तो आहे आधार क्रमांक चुकीचा नोंदवला आहे, बँक खाते आधार कार्डशी संलग्न नाही. म्हणजे आधार कार्ड पण लिहायला चुकलेलं आहे आणि तो आधार नंबर त्यांच्या बँक खात्याला लिंक नाही आहे, म्हणून हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तेव्हा तुम्ही आधार नंबर टाकताना सुद्धा अगदी व्यवस्थित चेक करून टाका. शिवाय तुमचा आधार नंबर बँकेला लिंक असणं गरजेचं आहे. तेव्हा आता बँकेचं खातं लिंक असेल तरच फॉर्म भरा. आता पाहूया पुढचा रिझन काय आहे. तर इथं दिलेलं आहे की बँक खात्याचा तपशील तो चुकलेला आहे, शिवाय हमीपत्रामध्ये सुद्धा त्रुटी आहे. तर हमीपत्रावरती साईन चुकलेली आहे आणि बँकेच्या डिटेलमध्ये IFSC code चुकलेला आहे. म्हणजे हमीपत्रावरती यांनी सही केलेली नाही, शिवाय IFSC code जो टाकलेला आहे तो पण चुकीचा टाकलेला आहे, त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तेव्हा हमीपत्रावर सिग्नेचर चेक केले की नाही ते बघूनच सबमिट करा, नाहीतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर आता पुढे पाहूया. तर हा फॉर्म रिजेक्ट होण्याचं कारण आहे for domicile and income same document attach after different document For each ration card not clear to read name, म्हणजेच यांनी जे रेशन कार्ड अपलोड केलेलं आहे ते व्यवस्थित दिसत नाही आहे, त्यामुळे यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. शिवाय डोमासाईडच्या ठिकाणी 15 वर्ष जुनं डॉक्युमेंट द्यायचं आहे आणि इन्कमच्या ठिकाणी रेशन कार्ड द्यायचं आहे. ते दोन्ही ठिकाणी एकच दिल्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. आता इथे पहा, पुढचा फॉर्म जो रिजेक्ट झालेला आहे, दिस सर्वे रिजेक्टेड, इतर कारणे दिलेले आहेत. Form should be filled as per Aadhaar card in English, म्हणजे इंग्लिशमध्ये फॉर्म भरायचा आहे, मराठीमध्ये भरल्यामुळे हा रिजेक्ट झालेला आहे. म्हणजे जसं आधार कार्डवरती इंग्लिशमध्ये नाव आहे तसंच तुम्हाला इथे इंग्लिशमध्येच नाव टाकायचं आहे, मराठीमध्ये टाकलेलं चालणार नाही असं इथं सांगितलेलं आहे. पण यांनी अगोदरच सांगायला पाहिजे होतं की इंग्लिशमध्येच फॉर्म भरा, मराठीमध्ये चालणार नाही, अशा ॲपवरच सूचना द्यायला पाहिजे होत्या. आता पुढचा रिझन पहा, आधार कार्ड रेशन कार्ड महाडमधील जोडावे, म्हणजे जिथल्या आधार कार्डवरती जो ॲड्रेस आहे त्याच ॲड्रेसचं तुमचं रेशन कार्ड पण असायला पाहिजे, दोन्ही एकाच ॲड्रेसचं पाहिजे असं यांनी मागितलं आहे. पण काही लोकांचे वेगवेगळ्या ॲड्रेसचे पण अप्रूव्ह झालेले आहेत, पण इथे यांनी हा फॉर्म आधार कार्ड रेशन कार्ड एकाच ॲड्रेसचे नाहीत म्हणून रिजेक्ट केलेला आहे. असो, तर आता पुढचा रिझन पाहूया. तर बँक पासबुक अपलोड करणे, म्हणजे इथे बँक पासबुकचा फोटो जोडला नसल्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. आता बँक पासबुक तर इथे मॅनेटरी नव्हतं, तरीसुद्धा यांचा फॉर्म बँक पासबुक अपलोड करणे यासाठी रिजेक्ट केलेला आहे. म्हणजे जे चेक करणारे लोक आहेत ते आता कसे आहेत काय माहिती, त्यांना कितपत माहिती आहे माहीत नाही. त्यांनी हा फॉर्म बँक पासबुक अपलोड केलेलं नाही म्हणून रिजेक्ट केलेला आहे. चेक करणारीच माणसं इतकी हुशार आहेत, त्यामुळे यापुढे फॉर्म भरताना तुम्ही बँक पासबुक आवर्जून अपलोड करा. तर पहा इथे रॉंग डॉक्युमेंट अपलोड या कारणासाठी हा फॉर्म रिजेक्ट केलेला आहे. म्हणजे कदाचित इथे याचे त्याला आणि त्याचे याला डॉक्युमेंट झालेले असणार आहेत, तर चुकीचे डॉक्युमेंट जोडल्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तेव्हा तुम्ही ज्या व्यक्तीचा फॉर्म नाव वगैरे फॉर्ममध्ये भरलेला आहे त्याच व्यक्तीचे डॉक्युमेंट जोडा. तुम्ही जे काय डॉक्युमेंट अपलोड करताय ते व्यवस्थित अपलोड करा. चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले तर अशा प्रकारे हा फॉर्म तुमचा रिजेक्ट होऊ शकतो. तर आता पुढचा रिझन आहे, अर्ज इंग्रजीमध्ये भरावा व कागदपत्रे दोन्ही बाजूने जोडावीत. खरं तर आता मला विशेष वाटतंय की अर्ज यांनी इंग्रजीमध्येच भरावा असं सांगितलं आहे, तर हे ॲप ओपन केल्यानंतर त्याच्यावरती सूचना आली पाहिजे होती की मराठीमध्ये भरू नका, इंग्लिशमध्ये भरा, किंवा मराठीमध्ये टायपिंग करायला लागल्यानंतर ते सबमिटच व्हायला नको होतं, असं काहीतरी करायला पाहिजे होतं. पण आता पर्याय तर नाही आहे, अर्ज हा इंग्रजीमध्येच भरावा लागेल. शिवाय Aadhaar card, voting card, ration card मागची पुढची दोन्ही बाजू अपलोड करायची आहे. तर आता अजून एक रिझन आहे इथे, document not clear, Aadhaar not clear, म्हणजे इथे जे डॉक्युमेंट त्यांनी अपलोड केलेले आहेत ते क्लिअर दिसत नाही आहेत.
त्याच्यावरचे शब्द वगैरे ओळखत नसतील, म्हणजे तिथं जे चेक करणारे आहेत त्यांना ते दिसत नाही आहेत, म्हणून हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तेव्हा डॉक्युमेंट जोडताना ते क्लिअर दिसतात का ते पहा आणि मग अपलोड करा. तसेच नोंदवलेले नाव व आधार कार्डवरील नाव यात तफावत आहे, म्हणजे आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच तुम्ही त्या फॉर्ममध्ये भरायचं आहे. तर आता पुढे पहा, Survey rejection reason Aadhaar not update, म्हणजे आधार कार्डवरती जी जन्मतारीख आहे ती फक्त काही लोकांची सालच आहे. जुन्या जे आधार कार्ड होते त्याच्यामध्ये फक्त साल आहे, तर आता त्यांनी नवीन काढलेलं नाही, अपडेट केलेलं नाही आहे, त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. जुन्या आधार कार्डमध्ये जन्मतारीख, ॲड्रेस असा पूर्ण नसतो, त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तेव्हा आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि मग फॉर्म भरा. तर आता अजून एक फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तो कसा झालेला आहे तर डाटा इन मराठी लँग्वेज, म्हणजे यांनी सांगितले आहे की मराठीत फॉर्म भरलेला चालणार नाही. यांनी जो फॉर्म भरला आहे तो मराठीत भरला आहे आणि मराठीतला फॉर्म चालणार नाही. तेव्हा तुम्हाला जर एडिटचा ऑप्शन येत असेल तर आता एडिट करून इंग्लिशमध्ये पूर्ण फॉर्म भरू शकता आणि सबमिट करू शकता, किंवा जर एडिटचा ऑप्शन येत नसेल तर तुम्हाला मात्र काही दिवसांनी नवीन फॉर्म भरावा लागणार आहे. तर आता पुढे पहा, अर्जदार केंद्र राज्य सरकारच्या विविध विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत आहे. म्हणजे शासनाच्या ज्या काही योजना असतात, म्हणजे संजय गांधी योजना असेल, निराधार योजना असेल, अशा कोणत्याही अजून भरपूर योजना आहेत, तर त्याच्यामधून तुम्ही कुठले 1500 रुपये जर तुम्हाला शासनाकडून मिळत असतील तर तुम्ही या योजनेसाठी पात्र होऊ शकत नाही. त्या कारणासाठी हा अर्ज रिजेक्टेड झालेला आहे. तर यापुढे पहा, तर हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. फॉर्म आणि पासबुकवरचे नाव जुळत नाही, तर हा जर रिझन असेल तर त्यांचं बरोबर आहे. फॉर्मवरती आणि पासबुकवरती एकच नाव असेल तरच तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल. तर काही लोकांच्या आधार कार्डवरच्या नावामध्ये आणि पासबुकवरच्या नावामध्ये IY EEI असा काहीतरी थोडाफार फरक आहे. तर तुम्हाला पासबुकच्या अपडेट जिथे भरताय तिथे जसं पासबुकवर नाव आहे तसंच्या तसं भरा, म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. तर आता पुढे पहा, जन्म ठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील आदिवासी असलेल्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे कोणतेही प्रमाणपत्र, ओळखपत्र जोडायचे आहे. त्यांनी इथं जोडलेलं नाही म्हणून रिजेक्ट झालेला आहे. म्हणजे तुमचा जन्म जर बाहेरच्या राज्यात झालेला असेल, शिक्षण बाहेरच्या राज्यात झालेलं असेल आणि जर लग्न करून तुम्ही महाराष्ट्रात आला असाल तर तुमच्या पतीचे 15 वर्ष जुनं कोणतेही एक डॉक्युमेंट जोडणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर आता पुढचा रिझन बघू शकता, तर रेशन कार्डमध्ये नाव नाही म्हणून हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. जर समजा तुमचं रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे, ते नसेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला जोडू शकता किंवा मग तुम्ही स्वघोषणापत्रसुद्धा जोडू शकता.
तर या कारणासाठी हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर आता पुढे पाहूया. आधार कार्डवरील नावातील स्पेलिंग आणि अर्जाचे स्पेलिंग चुकीचे आहे. म्हणजे आधार कार्डवरती जसं नाव आहे तसंच भरायचं आहे. म्हणजे मगाशी मी जसं बोलले की IYEEI असं काहीतरी मिस्टेक होतं, तर तसं झालेलं आहे. तर आधार कार्डवरती जशी स्पेलिंग आहे तशीच्या तशी स्पेलिंग तुम्ही फॉर्मवरती टाकायची आहे. अजूनसुद्धा तुम्हाला जर एडिटचं ऑप्शन येत असेल तर करेक्शन करून घ्या, अन्यथा हा फॉर्म चुकू शकतो. तर आता पुढे पाहूया. तर हा फॉर्म रिजेक्ट होण्याचं कारण आहे आधार कार्ड मतदान कार्डची दुसरी बाजू जोडा, पत्ता नमूद नाही. म्हणजे आधार कार्ड आणि मतदान कार्ड जे जोडलेलं आहे त्याच्या दोन्ही बाजू, मागची पुढची बाजू असं दोन्ही बाजू जोडणं गरजेचं आहे. शिवाय आधार कार्डवरती जो पत्ता आहे तसाच्या तसा पत्ता अर्जदाराचा संपूर्ण पत्तामध्ये भरायचा आहे आणि आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्डच्या दोन्ही बाजू एकाच पेपरवरती घेऊन अपलोड करायचे आहेत. यापुढे फॉर्म भरत असाल तर ही काळजी घेणं आवश्यक आहे, तरच तुमचे फॉर्म अप्रूव्ह होतील, नाहीतर रिजेक्ट होऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.